अशी रेडी झाले मी आणि घरातली सगळी कामं मी आज आवरली आणि त्यानंतर श्रीच आवरले का तर आज थोडंसं म्हणजे नाही का श्रीला शूटसाठी बोलवले, म्हणजे फोटोशूटसाठी. तर श्री पण रेडी झाली आहे, तिला असं काहीसं रेडी केले. सकाळपासून शूट करणं झालं नाही मला, तर श्री रेडी झाली आणि आता शूट करायला जायचं आहे. घरामध्ये पसारा काही वगैरे काहीच करू केला नाही, फक्त थोडंसं इथे आहे, पण चला ठीक आहे, थोडाफार तर होत राहते. आणि घरातले कामं मी सगळी आवरले, तर स्वयंपाकासकट आज आवरले. आणि सुट्टीच्या दिवशी एवढ्या लवकर आवरणं खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर पटकन आवरलं आणि आत्ता खाली दहा मिनिटात जायचं आहे. तर श्रीचे बाबा आवरतेत, रेडी वगैरे झाले. तर इतक्या वेळ तिची ना पोट दुखतोय. अरे यार हो ना, अशी नोटंकी चालू होते ना लगेच की बसच.
पाणी पेलं होतं मी.
तर इतक्या बाबा तिची पर्स बॉटल हे हे करत होते. ह्याच्या पुढे जर शूट वगैरे आलं तर मॅडमच्या मागे आम्हाला असंच फिरावं लागेल. हा ना मॅडम, मॅडमचे नखरे लगेच चालू होतात. हा बरं सर, इथं ना डोंगरावरती गार्डन आहे वरती, तिथं शूट करायचंय, तर तिकडे जायचंय. श्री आणि सागर चालते, तर बाकी ते येत मा पाठीमागून यायला लागले, तर तोपर्यंत म्हटलं श्री ये सोबत आपण हळूहळू पटपट वरती जाऊ. अरे यार थकली मी आताच, का तर खूप वरती आहे अजून.
छोटा मला माझा इथं खले होतं बटे बाय.
हो फुल थकले. रोज जर डोंगरावर आलात ना एक्सरसाइज सुद्धा करायची गरज नाही.
पकडा पकड पकड.
अरे
आलो हम चला जाना होगा.
और जाना होगा, किधर जाना होगा?
थक गेले.
आज आपण इथं काय इथं
<laughs> चला चला.
अरे थकली यार, ही पडती माहिती का, खाली सोडलं की थोडी पण चालत नाहीये.
हा काय रे, चालत नाही?
सोडून नाही मला चालत ते.
हा का?
मला थोडं बी चालता येत नाही, चिखल नाहीये ते पाण्या.
चिखल
चिखल नाही ग, पाणी दिलंय ना पेडला, त्याच आहे ते.
चला
तर हात दे. हम्म.
हुईचा सागर घ्या ना, सागर चालते हळूहळू हळू. तू तिच्या पाठीमागे चल ना, मग ती फिर नाही तर फिसलून पडल. आई हो, तिचीच भाषा बोलायला लागली मी तर. इतकी नोटंकी ना बसच.
चल चल, स्ट्रॉंग आहे दादू माझा.
कसली बोल. थोड्यावरती आलो तर आम्ही.
और जाना होगा आमचा आता. आलं तो ते.
काय बोलते ऐका ना सागर.
आलं जाना
और चल ना.
आलं जाना होगा.
धीरे.
धीरे नीचे देख ना. ह्याच्या आधी आलो होतो, ह्याच्या आधीचा तुम्ही व्लॉग्स बघितला असेल, पावसाळ्यात आलोच नव्हतो आपण.
मम्मा इथे बघ, मम्मा इथे बघ.
आता बघ कसलं सुंदर दिसतंय इथे. हा ना, सब घर दिख रहे.
विचारते का तरी चालता. ओढणी मॅडम, ओढणी तुमची सांभाळा.
नाही,
आले आले, असिस्टंट आले तुमचे.
चलो ग्रीन हो गया, चलो.
फुल चलते. हो चलो चलो.
येलो बोलता वेट, ग्रीन बोलता गो.
येल्लो वेट वेट म्हणजे थांबा, वाट पहा.
हाँ, हॅलो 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 हॅलो.
ए हो धरा धरा, पकडा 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 तिला. एक्सप्रेस कुठली? फायनली वरती गेलो, थोडंसं थकलो होतो. श्री बघितलं ना एक्सप्रेशन, मम्मा शेर आ जाएगा और खा जाएगा असं म्हणायचे. मग परत म्हणायचे नाही नाही मम्मा बाबा आहेत ना सोबत. इतकी नोटंकी करत होती. त्यातनं जितकं शक्य होईल तितकं मी शूट केलं आणि काही शूट करता आलं नाही का तर ती कॅमेऱ्याकडे वगैरे बघत नव्हती. मग तिला अशी गप्पा वगैरे मारावं लागायच्या, इकडे बघ तिकडे बघ, त्याच्यामुळं शूट करणं झालं नाही. आणि आम्ही फर्स्ट टाईम त्यांना पण असं नाही का इतक्या वेळासाठी भेटलो होतो. सागर ही त्यांच्याशी गप्पा वगैरे मारत होते.
मस्त चावते मला इथून.
लगेच मच्छर बी आला का तुझ्यापाशी?
बाबा मस्त चावते मला.
बैठ बैठ
हो तो बाबा मच्छर लगेच मारेल का काय?
बाबा मेरा पकड़ पकड़.
हो बाय लाड.
कितना थक गए ना हम.
चाललं होतं. मी इथे एकटीच होती ना, आ- बा- बाबा गेली होता ना, मम्मी गेली होती ना, मी एकटीच होती ना.
हाँ हाँ
स्वतः इथं थापायला होता ना, मी ती मारली मी.
हाँ. कुणाला मारली?
म, थापलाच होता.
सापाला मिठी मारली तू?
हं, होता.
हाँ, छोटा होता, छोटा होता म्हणा, बेबी होतं छापचं.
नोटंकी.
हा.
हम्म.
मला बेबी होत.
कहाणी बनाने में आमची श्री एक नंबर आहे. कहाणी हिच्याकडून बनवून घ्यावी.
गाणी.
रायटर पाहिजे असेल कोणाला तर नक्की सांगा.
हा.
आमचा ब्युटिफुल रायटर आहे.
बत्तू बत्तू तुझं पाहत भात होत आणि चुकून पाहिलेला तुला फुल, चुकून पाहिलेला फुल.
आम्हाला माहिती आहे ना ते खडक टोचत होता म्हणून अशी आली आहे ते सागर. खूप चाललोत आणि येऊन आता निवांत बसले थोडा वेळ. का इथं वरतीतून नॉर्मल गार्डन आहे आणि खरं खूप छान आहे.
अरे बघ, हे फुल पाहिजे मला.
ह्याच्या आधीच्या व्लॉग्समध्ये मी तुम्हाला दाखवलं ते, जेव्हा नाही का मा माझे ना म्हणजे माझा भाऊ आला होता तेव्हा आम्ही सगळेजण वरती आलो होतो.
बाबा, मी त्याला काय आहे मला फुल मी का मला फुल घेते तर मी का
तर खूप छान आहे तसं तर. तर आलोत नि आत्ता इथं बसलो थोडंसं.
आले ते आले.
आले ना, चला चला चला, हम, हम जाएंगे.
बालसोड बालसोड बालसोड. चल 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 चल.
चला ते आले तर पाठीमागून ते का तर ते फास्ट चालतात आणि आम्हाला श्रीमुळे जास्त फास्ट चालता येत नाही, त्याच्यामुळं आम्ही स्लो स्लो आलो आणि आम्हाला आवरायला लेट झाला, त्याच्यामुळं इकडलं लोकेशन घ्यावं लागलं का तर उन्हामध्ये शूट छान होत नाही. तर बघू आता शूट कसं होते माहीत नाही. मी तसे व्हिडिओ अपलो म्हणजे फोटो अपलोड करेल यूट्यूबला श्रीचे पण. तर कसे वाटले नक्की सांगा. परत आवाज येतोय, बापरे <laughs> जंगल जंगल आहे. श्री म्हणते कोण आ येईल? श्री बोलली तू कोण आ जाएगा खाने को?
कोण नाही खाणे आज.
आता म्हणते कोण नाही येणार.
कुठं नाही.
पहाड़ी है ना, देखना ऊपर.
अरे पेड़ बहुत बड़ा बड़ा मम्मी.
हा, सॉरी, पेड. परेशान करतोय मच्छर, परेशान करतोय तुला तुला. अरे यार,
काय करते?
का करतोय परेशान? इथं बसायला खूप छान होतं गेल्या वेळेस. चिंचेचं झाडच पूर्ण हे झालं गेलं. आम्ही इथंच येऊन बसलो होतो ह्या लाकडांवरती आणि थोडा वेळ इथंच थांबू आपण. हे बसायला आहे असं हे जे.
इथे बी आले का? इथं का?
मिसेस यूनिवर्स है यू एस ए.
हाँ.
अभी उनका इवेंट हुआ है.
सागर जी, आप यूट्यूब पे जाओ क्या?
जा सकते हैं.
तुम्ही इकडे या.
हाँ?
सगळ्यांना शूट करू.
श्री, इकडे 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 बघ ना, इकडे फोटो काढ ना माझा.
तुमचा शूट चालू ए
बंद आले हे.
अरे नाही रे.
बाबाचा आणि माझा फोटो काढ ना.
बाबाचा माझा फोटो घे.
ए मम्माचा आणि बाबाचा फोटो घे ना.
इकडे घे मम्माचा बाबाचा. दिसतंय.
छान दिसतेत ना. तू पण स्माइल कर बाबा मम्मा सोबत, मगच मी स्माइल करणार. ते बंद झाले वाटतं. येऊ का मी तिथे?
हे निघत नाही.
अरे का?
मी छोटी थाप इथं इथून थापायला होतो ना, मी बघी मी इथं एकटीच होती ना, मम्मी बाबा गली होती ना, मी मी थापला होता, पकडली, मला चावला नाही.
तू काय बोलली?
नाही चावला.
चोराला कोणी पकडलं?
<laughs>
<laughs>
मी म्हणलं ना, रायटर एक नंबर बनणार आहे <laughs> कहाणी बनवायला.
कुठं नाही.
वरती बघा ना सागर, वरती खूप छान आहे.
थोडं झाडाची सावली वगैरे ते बघूनच आलो वरती.
अ, ओ पकडलो ना, पकडला.
हम्म? पण मच्छर खूप त्रास द्यायला लागलेत.
वरती बघा, वरती वरती.
हा.
पकड पकडला.
इथे काढायचं का?
हम्म.
शूटसाठी ना काही काही करावं लागत होतं. झाडाची पानं, झाडंसुद्धा द्यावं लागत होते तिला कातरणं. तिचं मन लागत नव्हतं आणि त्यातनं मच्छर वगैरे होते. झाडं होत म्हणजे झाडं जास्त असल्यामुळं मच्छर खूप चावत होते. त्यानंतर ना आमच्या तिघाची थोडीशी रील्स काढून घेतली अशी काहीशी, तर ती मी थोडीशी शूट केली होती.
पेड पेड बघ कसं दिसते. पेड पेड गोल गोल होते. पेड गोल गोल होते.
म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावी. रील टाकायची आहे का?
हम्म.
गोगोळ नाही फिरत.
हे बघ, हे बघ.
गोगोळ नाही होणार.
झालं आणि आता घराकडे म्हणलं चला निघावं.
<laughs> बाबा, तुला कसं पकडलं?
ट्वेंटी फाइव बहुत जा रहा है, अस्सी तक जा रहा है, तो इससे बेटर लग रहा है आईफोन ही
हाँ.
मोबाईल घ्यायचं चाललंय.
अच्छा है ना फिर.
जस्ट घरी आलो आम्ही. शूट छान झालं आणि तिथं ना खरंच तिला खूप मच्छर चावले. आता एवढा गोंधळ चालू आहे, मला फिरायला जायचं, मला इकडं जायचं, तिकडं जायचं, घरी तिला यायला नको वाटतं. आणि तिथं सागरला त्यांना दोघाला खरंच खूप मच्छर चावतात, का माहीत नाही, पण मला नाही चावत, त्यांना दोघाला खूप मच्छर चावतात. तिला चांगले मच्छर चावलेत. आता म्हणलं आधी पहिलं तिला ओडोमॉस क्रीम लावून घेते, जेणेकरून आराम भेटेल थोडासा. आणि आता बाबासोबत म्हणते, बाबा मला फिरायला जायचं, हे करायचं, ते करायचं. काय चाललंय तुमचं? मी तिचे कपडे वगैरे काढले, थोडासा पसारा झालाय.
अरे लय मच्छर चावले यार पायाला.
हा ना, तुमच्या दोघं हा ती घे, ती बॅग घे सोबत चल. साहेबांना खूप भूक लागली आहे, तर आता जेवायला बसायचं आहे.
ठीक आहे.
पुन्हा आलो आणि मस्त जेवायला घेतले सागरने. तर त्यांना खायची मटकीची भाजी केली मी, टोमॅटोची चटणी पण केली आणि त्यासोबत खीर आहे, रात्री बनवली होती मी खीर, तर राहिली आहे थोडीशी. त्यांना म्हटलं ते पण खाऊन घ्या पटकन. आणि श्री जेवायला चल पटकन.
श्री, पटकन चल, आपल्याला बाहेर जायचं.
आणि मॅडमने लगेच ड्रेस चेंज केला अजून.
नाही करत.
घरी चाललो होतो आणि मी तिसऱ्या फ्लोअरवर परत थांबले का तर ना म्हणजे मला यायचं चालत आले दोघं, का तर इथं तुझे फ्रेंड खेळते तर तर त्यांचे भांडे खेळायचे चालू आहे. तर मग ती म्हणते की हो हळू हळू
हळूहळू.
गागी बाय बाय बाय.
ते तुझं कछवा, ती कछवा कछवा रे काय रॅबिट पडेल, कछवा म्हणते.
तेरा रॅबिट गिर जाएगा ना मत.
हिंदी तर आमच्या ना मराठी शिकाय सोडून हिंदी शिकत बसली. ताईच्या इकडे चाललं होतं, थोडंसं काम पण होतं म्हणून तिला. ससा ससा उचला ना, एका हाताने ससा उचलत नसतो.
अरे ससा उचलला ना.
उचला तिला नीट उचला सागर. आम्ही पोहोचलो ताईच्या घरी.